आज आपण बनवत आहे तर्री पोहे. तर्री पोह्यासाठी चणे तर लागणारच. कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं, चणे टाकायचे. कुकरमध्ये तेल टाकायचं, चणे टाकायचे, हळद टाकायची आणि मीठ टाकायचे. मिक्स करायचं, थोडं पाणी टाकायचे आणि कुकर लावून घ्यायचा. आपण पोहे करून घेऊया. कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचे. तेल गरम होत आहे. तेल गरम झालं आहे, याच्यात टाकायचे जिरं, कांदा, मिरची, कढीपत्ता, आलू. आलू चविष्ट लागण्यासाठी आपण थोडे मीठ टाकायचे आणि हळद मिक्स करून घ्यायचे आणि आलू, मिरची, कांदा शिजतपर्यंत कमी गॅसवर होऊ द्यायचे. बनवण्यासाठी कांदा मिक्सरच्या पॉटमध्ये घ्यायचा, लसण, तीळ आणि आलं हे मिक्सरमधनं बारीक करायचं. छान असे आलू शिजले आहे. आता याच्यात आपण पोहे टाकूया.
मी पोह्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि फोडणीमध्ये टाकायचे. पोहेमध्ये मीठ टाकलेलं होतं, आता कढईमध्ये टाकले आणि मिक्स करून घ्यायचे. बघा, छान असे पोहे बनवून तयार आहे. आता आपण तर्री पोहे तर आता तर्री बनवूया. आता आपण तर्री बनवत आहे. पातेले ठेवले, त्याच्यामध्ये तेल टाकायचं. तर्री पोहे तर तेल तर जास्त येणार. तेल गरम होऊ द्यायचं. जिरे टाकायचं आणि आपण मिक्सरमध्ये मसाला बनवून घेतला आहे तो टाकायचा. मिक्स करून घ्यायचा. छान कलर येतपर्यंत हलवत राहायचं. मध्ये मीठ, हळद, तिखट टाकलेलं आहे. टोमॅटो टाकायचा आणि छान होऊ द्यायचं. बघा, छान तर्री पो तर्री पोहे बनवत आहे. तर चण्याला चण्याच्या ग्रेव्हीला छान तर्री आली आहे. आता आपण याच्यामध्ये चणे टाकून घेऊया. चणे टाकलेले आहे. आता याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा आणि थोडा वेळ शिजू द्यायचं. बघा, छान असे तर्री पोहे बनवून रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.